मित्रांनो, झी मराठीवरील Laxmi Nivas मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच Laxmi Nivas मालिकेत आपल्यांना पुन्हा एकदा जयंतचं वेडेपणा दिसणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नुकताच Laxmi Nivas मालिकेचा एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये जयंत हा जान्हवीला म्हणतो की तुझं माझ्यावरती विश्वास आहे की नाही? तेव्हा जान्हवी ही म्हणते की माझा तुझ्यावरती विश्वास आहे. तेव्हा पुढे जयंत हा जान्हवीला किचन मधल्या गॅसच्या टेबलावरती उभी करतो आणि तिला तिचे दोन्ही हात वरती ठेवायला लावतो आणि जयंत हा जान्हवीच्या पुढे उभा राहतो आणि जान्हवीला म्हणतो की तुझा माझ्यावरती विश्वास असेल तर तू माझ्या अंगावरती झोपून घे व तू पडणार नाही याची जिम्मेदारी मी घेतो. जयंतचं हे वेडेपणा पुन्हा एकदा जान्हवीच्या समोर येताना दिसतोय, परंतु हे प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. प्रेक्षक मोठ्या प्रमाणात जयंतला ट्रोल करतायत. तर मित्रांनो, तुम्ही Laxmi Nivas मालिका पाहता का? तसेच या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.